मंजूबाई, तुम्ही आता जो तुम्हाला स्प्रे आम्ही अप्लाय केलेला आहे तो जो स्प्रे आहे समर्थ सोशल फाउंडेशनचा स्प्रे आहे, अल निको आणि अल ह्याच्यावरती अल्कोहोलवरती.
बोला. हां. हां. अल्कोहोल.
तो स्प्रे आम्ही तुम्हाला अप्लाय करून किती वेळ झाला आता? फक्त एक वीस मिनटं झालीत.
हो.
वीस मिनिटानंतर तुम्ही आत्ता तुमचा जो मावा आहे तुमच्या आवडीचा आहे तो तुम्ही खाल्ला.
खाल्ला.
तो खाल्ल्यानंतर मला सांगा तुम्हाला कशा पद्धतीची चव आलेली आहे?
मातीसारखा लागला जरा आणि थकून गेलं.
पूर्ण मातीसारखा लागला.
होय, आणि थकून टाकला.
म्हणजे तुम्ही आत्ता खाल्ला आणि तुम्हाला लगेच त्याची प्रचिती पण आली, बरोबर आहे?
खाली.
तर या माध्यमातून ज्यावेळी तुम्ही तुमच्यावर हा स्प्रे मी कंटिन्यू एक आठ दहा दिवस जर अप्लाय केला आणि तुम्हाला जर समजा हा जो तुम्ही खात असलेला मावा जर मातीसारखा लागला तर तुम्ही तो पुन्हा खाणार का?
बरोबर. नाही.
म्हणजे तुम्ही पुन्हा खाणार नाही.
नाही.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला या व्यसनापासून बाहेर पडण्यासाठी आपल्या जो ह्या समर्थ सोशल फाउंडेशनचा हा जो स्प्रे आहे तो तुम्हाला चांगल्या पद्धतीनं सपोर्ट करू शकतो.
हां.
तर तुम्ही अशाच पद्धतीनं तुमच्यासोबत आणखीन काही मित्र लोक असतील की ज्यांना ह्या व्यसनाची सवय आहे, त्या लोकांना तुम्ही रिकमेंड करू शकाल का, सांगाल का?
शंभर टक्के.
ओके सर, ठीक आहे, thank you.
शंभर टक्के. Okay.